गरम आहे का वडापाव? बरं ठीक आहे, दोन द्या मग. बस का?
किती वेळ लावताय? कधी येतं काय माहिती.
हा ना. कसं काय ह्या वडापाव लोकांचं?
कसं म्हणजे?
बघ ना आता, हे पण अख्खं आयुष्यभर या वडापावमध्येच घालणार आणि पुढे जाऊन त्यांची पोरं पण हेच करणार.
हम्म. हेच करावं लागणार आहे त्यांना. मग काय तर.
असे लोक कधीच आयुष्यात पुढे जाते नाही बरं का.
खरं आहे, हे आहेच. त्यांच्या मुलाबाळांना पण तेच करावं लागणार आता.
मग काय त्यांना,
शिकवत ते तर शिकवत असतील का नाही काय माहिती मुलाबाळांना, का हेच करायला लावत असतील.
अगं त्यांना एवढं शिकवत असं नुसतं वडापाव कसा बनवायचा, तेलात कसा टाकायचा, काढायचा कसा,
ते आहेच. ते मग काय तर, हे वडे हे करतील आणि ते तळतील.
ते कुठं पुढे जाणार आहेत काय? एवढंच एवढंच अगं त्यांचं आयुष्य.
दुसरं काय.
काही खरं नाही यांचं.
बापरे.
आता कधी वडापाव आणणार आहे काय माहिती, का ते पण सांगावं लागत.
बघ ना किती वेळ झाला.
असे यांचे कस्टमर पण निघून जात असतील निम्मे.
वेळ झाला तरी अजून वडापाव नाही आला.
मला तर असं वाटतं असं लेट लेट करत असेल त्याच्यामुळे निम्मे कस्टमर तर असे निघून जात असतील.
ते तर आहेच मग. मग काय तर, अर्धा घंटा झाला असेल.
कधी येते किंवा पावडे गार होत असेल वडापाव.
गरम गरम.
अहो, काका किती वर्ष झाली तुम्हाला हे पावड्याचं हॉटेल टाकून?
20 वर्ष.
20 वर्ष?
20 वर्ष. बापरे, 20 वर्ष. मुलाबाळांना पण हेच करायला लावत असतील हे.
मला पण तेच वाटतंय. बरे. आणि अजून तर तुमच्या पावसाळ्यामध्ये तुम्ही अख्ख्या घर गळत असेल.
मग काय तर.
त्यांचं घर मला वाटतं गाडी पण नसेल केली.
पाणी आहे ना?
ते तर
आणि फोर व्हीलर घ्यायची तर त्यांची होणार पण नाही. नाही की तसंच म्हणलं तरी चालेल.
काय तर, आणि मुलाबाळांना शिकवायला पण पाठवत असतील का नाही काय माहिती, नाही ते हे शिकवत असतील.
तुला सांगितलं ना, काही शिकवत नसेल ते, फक्त तेवढंच पावडा कसा बनायचा, त्याला कसं टाकायचं तेवढंच.
काय तर
म्हणजे त्या आयुष्य असंच याच्यात जाणार आता पावड्यामध्ये.
मग काय.
बघ ना आता तू हॉटेलच बघ, 20 वर्ष म्हणजे झाले.
20 वर्षाचं खूप घातलं नाही वडापाव विकताना.
मग तर काय, आणि घर कधी होणार आता?
तरी
मग काय आता ना त्यांचं घर होणार ना गाडी ना बंगला, काहीच नाही.
आणि मुलं पण हेच आदर्श घेतील. मग काय तर.
मी सांगते काय मी.
एक्सक्यूज मी, यावं इकडं.
काय झालं?
हे माझे पप्पा आहेत. तुम्ही ज्यांच्या हाताने बनवलंय त्यांनाच नावं ठेवताय. मागापासून बघतोय तुम्ही नावं ठेवताय. ते परलायकी काढाय चालवलं यांनी. ते त्यांच्या कष्टाचं खाताय. हा पत्रा गळतोय म्हणता पावसाळ्यात. तुम्हाला माहिती का 20 वर्षापासून माणूस का उभा आहे इथं?
का?
हा, त्यांच्या पोरांची लायकी काढता तुम्ही. तुम्ही काय शिक्षण झालंय तुझं?
आम्ही ग्रॅज्युएशन करतो.
ग्रॅज्युएशन करताय, मग तुम्हाला मनाने कळत नाही स्वतःच्या कष्टाने जरी माणूस उभा एवढा राहतोय, त्यांच्या मुलांसाठी एवढा दिवस रात्र इथं काम करतोय, कशासाठी चाललंय? आणि त्यांना तुम्ही तुमच्या घरच्यांनी असे संस्कार ठेवले का तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे की यांनी कष्टाने 20 वर्ष शिकून मला स्वतःला एक इंजिनियर केलंय. मी शेवटच्या वर्षाला इंजिनिअरिंगच्या. हा, त्यांनी जर ठरवलं असतं ना तर आतापर्यंत काही पण केलं असतं. आणि तुम्ही काय म्हणता त्यांचे पोरं तेच करणार. तुम्हाला अपेक्षित थोडं होतं का त्यांचा मुलगा इंजिनियर होऊ शकतो म्हणून? त्यांच्या ह्या वाघ कपड्यावर जातात तुम्ही. तुम्ही ज्यांच्याकडे वडापाव खायला आले, मग कशासाठी आले तुम्ही इथे? उगं ते बोलत नाहीत कारण त्यांना माहिती गिरायकांना कसं बोललं जातं, कस्टमर आहे त्यांच्यासाठी, कस्टमर हा देव समजतात ते. आलात तर वडापाव खायचा आणि गप जायचं होतं, असं दुसऱ्यांना नावं ठेवून नाही.
अरे जाऊ दे बाबा, कशाला बोलतो त्यांना?
काय जाऊ दे, आपला स्वाभिमान आहे, आपण कष्टाने खातोय, त्यांना काय मग?
गिऱ्हाईक येते आपलं आणि
म्हणूनच गप होतो ना, मग उभा राहिलो, त्यांनी तेच चालवलं ना.
गिऱ्हाईक हे देवासारखं असतं.
तुम्हाला एक त्यांना सांगू द्या ना मग, त्यांना एक रिक्षावाल्याची मुलगी काय होऊ शकते, IPS झालेली, एक मेंढरा चारणारा IAS होऊ शकतो. हा, तुम्हाला ह्यासाठी शिकायला पाठवलं, घरचे तुम्हाला आयते पैसे देत पाठवतात ना, त्याचे परिणाम येते.
काय माहिती काय माहिती आहे का, कष्ट करणारे म्हणजे त्यांना कमी पातळीची लोक वाटतात. त्यांची एक चूक काय माहिती आहे का, रस्त्याने जर एखादा पोलीस चालला ना, ते त्याच्या वर्दीला सलाम करतात आणि आपण आहे ना त्या वर्दीच्या आतमधल्या माणसाला सलाम करतो. माणसाच्या वरवर दिसण्यावर जाऊ नका तुम्ही. आज माझ्या इथं 3 कामगार कामाला आहे. माझ्या या छोट्याशा गाडीमुळे त्यांचं बी घरदार चालते, त्यांची चूल पेटती. तुम्हाला पोरींना एखादा 2 नंबरचे धंदे करणारा, चुकीची कामं करणारा डॉन भाई, ती लोक चांगली मोठी वाटतात, आदर्श वाटतो. लांडेला बाडे करणारी ते चालतात तुम्हाला, आणि कष्ट करणाऱ्यांची लाज वाटते का तुम्हाला? जाऊ द्या, खावा.
काय लागलं तर अजून सांगा.
चूक झाली काका, आम्ही उगाचच बोललो.
खरंच काका.
तुम्ही आज चुकलात, उद्या भविष्यात असं कोणाला नावं ठेवू नका. चला.